मराठा समाज पुन्हा आक्रमक, मंगेश साबळे यांनी पेटवली तहसीलदारांची खुर्ची. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे, तर दुसरीकडे मराठा आंदोलक आक्रमक होताना दिसत आहेत. फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा येथील सरपंच मंगेश साबळे यांनी फुलंब्री तहसीलदारांची खुर्ची जाळून मराठा समाजानं आक्रमक व्हा असा संदेश दिलाय. लवकरात लवकर आरक्षण द्या, आता अंत पाहू नका, सरकारनं न्याय देण्यास विलंब केल्यास उद्रेक होईल असा इशारा साबळेंनी दिलाय. मराठा आरक्षणासाठी याच मंगेश साबळे यांनी स्वतःची कार पेटवून दिली होती. मराठा आंदोलन एका वेगळ्याच दिशेनं जात असल्याचं दिसून येत आहे. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबत पुन्हा एकदा आंदोलन सुरू केले, तर दुसरीकडे काही आंदोलन आंदोलक मात्र आक्रमक भूमिका घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. सरपंच असलेल्या मंगेश साबळे या युवा मराठा कार्यकर्त्यांनी मंगळवारी सकाळी फुलंब्री तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदारांची खुर्ची ही पेट्रोल टाकून पेटवली. त्यानंतर मोठ्याने एक मराठा लाख मराठा अशा घोषणाबाज्याही त्यांनी केल्या. त्याचबरोबर किती दिवस वाट पाहायची, मराठा समाजानं आता आक्रमक व्हायला पाहिजे असं आवाहन त्यांनी मराठा समाजाला केलंय.
एक मराठा, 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 एक मराठा,
लाख मराठा, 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 लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो. आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो. अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा आपल्या माणसाला, वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्तेला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोजदादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय. मराठ्यांना जागे व्हा, बाहेर या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे. एक मराठा एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, अरे आमचा एन्काउंटर करा, आम्हाला फाशी द्या, आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा. आम्ही आता लढणार आहे, माघार घेणार नाही.
उठ मराठा जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
उठ मराठ्या जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठ्या जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठ्या जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठ्या जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
एक मराठा, एक मराठा, अरे उठ मराठ्या जागा हो.
लाख मराठा, लाख मराठा. आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठा जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
एक मराठा.
लाख मराठा.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.